रा.म.शास्त्री उर्फ वि.ग.कानिटकर लिखित पुस्तक व्हिएतनाम अर्थ आणि अनर्थ. दहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस नागासाकी या जपानी शहरावर दुसरा अणुबॉम्ब पडून पुरते चोवीस तासही उलटले नव्हते. जपानची शरणागती हा आता केवळ काही तासांचाच प्रश्न उरलेला होता. कालांतराने जागतिक महत्त्व पावणारी एक घटना याच दिवशी फ्रेंच इंडोचायनामध्ये घडत होती. आता व्हिएतनाम, परंतु पाव शतकापूर्वी फ्रेंच इंडोचायना म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पूर्व आशियातील या देशात तानतात्रो या गावात सुमारे साठ व्हिएतनामी देशभक्तांची एक बैठक भरली होती. फ्रेंच इंडोचायनामधील निरनिराळ्या वांशिक गटाचे प्रतिनिधी आणि सर्व प्रकारच्या राजकीय तत्त्वज्ञानाचे निवडक उपासक या सभेला हजर होते. सुमारे तीन कोटी जनतेचे प्रतिनिधित्व ही काही मंडळी करत होती. तीन दिवसांच्या चर्चेनंतर व्हिएतनाम देशाच्या मुक्ततेसाठी राष्ट्रीय दास्य विमोचन समिती म्हणजेच National Liberation Committee of Vietnam ह्या संघटनेचा जन्म झाला आणि संघटनेने निर्णय केला. दोस्तांच्या फौजा पुनश्च आपल्या देशाचा कब्जा करण्यापूर्वीच जपानी झुंडांच्या हातातून सत्ता हिसकावून घेण्यात यावी. या निर्णयात दोस्तांच्या फौजा असा उल्लेख आहे. तो असण्याचे कारण काय? कारण फ्रेंच इंडोचायनाचा कब्जा कुणी करायचा याचा निर्णय दोस्तांनी पोस्टडॅम परिषदेत केलेला होता. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रुमन, मार्शल स्टॅलिन आणि विन्स्टन चर्चिल यांनी चोवीस जुलै एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी पोस्टडॅम येथे निर्णय घेतला होता की जपानचा पराभव होताच फ्रेंच इंडोचायनामधील जपानी सेनेची शरणागती सोळाव्या अक्षांश रेषेच्या वरच्या भागात चँग कै शैकच्या राष्ट्रीय चिनी सत्तेने घ्यावी आणि सोळाव्या अक्षांशाखालील भागाचा कब्जा दोस्तांच्या फौजांनी करावा.
स्टॅलिनचा चकवा. वस्तुतः अणुबॉम्ब टाकायला अजून पंधरवडा असतानाच हा निर्णय पोट्सडॅम परिषदेत घेण्याची घाई का केली गेली? याचे उत्तर असे आहे की अणुबॉम्ब जन्माला आल्याची ट्रूमन यांची तार सतरा जुलै एकोणीसशे पंचेचाळीसला पंचेचाळीसलाच चर्चिल यांना मिळालेली होती. पोट्सडॅम परिषदेत याबाबतीत अंधारात होता तो फक्त मार्शल स्टॅलिन. रशिया जपानचे तर तोपर्यंत अधिकृत सख्य होते. यामुळे जपानविरुद्ध अणुबॉम्ब वापरण्याचा निर्णय ह्या परिषदेत ट्रूमन चर्चिल या दुकलीने गुप्त ठेवला. कारण स्टॅलिनला तो सांगण्याची सोय नव्हती. फक्त चर्चिल, ट्रूमन यांनी पूर्वीच ठरल्याप्रमाणे ट्रूमन यांनी पोट्सडॅम परिषदेत एक बैठक आटोपल्यावर आम्ही नुकताच एक नवा शक्तिशाली विध्वंसक बॉम्ब तयार केला आहे असे मार्शल स्टॅलिन यांना सांगितले. सांगण्याची पद्धत अशी होती की यात फारसे महत्त्वाचे काही नाही. स्टॅलिनलाही वाटले नवा बॉम्ब म्हणजे असेल थोडा जास्त विध्वंसक, कशाला चौकशी करा. यामुळे स्टॅलिन गाफील राहिला. जपानची शरणागती इतकी नजीक आलेली आहे याची त्याला कल्पना आली नाही आणि फ्रेंच इंडोचायनाचे वाटप चर्चिल व ट्रूमन या दोघांनी आपल्या मनाप्रमाणेच केले. स्टॅलिनने याबाबतीत फारशी खळखळ केली नाही. सोळाव्या अक्षांशावरील भूभागाचे म्हणजेच उत्तर व्हिएतनामचे उदक चँग कैक शैकच्या हातावर सोडून चर्चिल ट्रूमन यांनी दक्षिण व्हिएतनाममध्ये मात्र फ्रेंचांबरोबर आपलेही चंबुगबाळे तिथे टाकण्याचा मोघम घाट पक्का केला. परंतु उत्तर व्हिएतनाममध्ये जपान्यांनी एक नवाच डाव टाकलेला होता. जर्मनीचा पराभव होऊन द गॉलच्या हाती फ्रान्सची सूत्रे जाताच जपान्यांनी फ्रेंचांच्या इंडोचायनात जो नावापुरता अधिकार दिलेला होता तो सर्व अधिकार खतम करण्यास सुरुवात केली होती. फ्रेंचांविरुद्ध लढू पाहणाऱ्या व्हिएतनामी देशभक्तांच्या गनिमी फौजांना त्यांनी प्रोत्साहन दिले आणि जेव्हा कधी फ्रेंच इंडोचायनामधून आपण निघून जाऊ तेव्हा हा भूभाग पुन्हा काही झाले तरी फ्रेंचांच्या हातात जाणार नाही अशी सर्व हालचाल जपान्यांनी सुरू केली.
फ्रेंच इंडोचायना हा लढाई न करताच जपान्यांनी कब्जात घेतलेला होता. कारण फ्रान्स पराभवानंतर अस्तित्वात आलेले व्हिशी सरकार हे हिटलरचे बाहुले होते आणि जपानने हिटलरच्या शत्रूविरुद्धच पॅसिफिकमध्ये मारझोड सुरू केलेली होती. यामुळे युद्धातील डावपेचांचा भाग म्हणून जपानी सैन्य फ्रेंच इंडोचायनात कब्जा करून बसलेले होते. मुलकी कारभार आणि काही अधिकारी हे सर्व फ्रेंच होते, पण ती सर्व जपान्यांच्या हातची खेळणीच होती. लेनिन क्षण. व्हिएतनामच्या स्वातंत्र्यलढ्यातला हाच तो क्षण होता की जेव्हा तो हातची घालवणे ही स्वातंत्र्यभक्ताच्या दृष्टीने घोडचूक ठरली असती. लेनिनने अशा क्षणांची महती आपल्या तंत्रात विशद केली आहे. अखेरचा निर्णायक घाव घालण्यापूर्वी जे दोन विचार क्रांतिकारकांनी करावे असे लेनिन सांगतो त्यातला पहिला, मुख्य शत्रू कोण याची निश्चिती आणि दुसरा, आघातासाठी अचूक क्षणांची निवड. हा क्षण निवडण्यातच खरे क्रांतिकारकत्व प्रगट होऊ शकते. या क्षणाची अनेक तपाे वाट पाहणारा एक व्हिएतनामी क्रांतिकारक आत्तापर्यंत एकटाच वनवासी जीवन कंठित होता. एकोणीसशे बावीस साली तो मॉस्कोत आला. रशियन क्रांती त्याने पाहिली. एकोणीसशे पंचवीस साली तो कॅन्टोनला होता. चैक केशेकने कम्युनिस्टांशी सुरू केलेली यादवीला तो साक्षी होता. बोराडीबरोबर एकोणीसशे पंचवीसमध्ये तो चीनला आला आणि त्याच्याबरोबरच तो पुन्हा मॉस्कोला गेला. तेथून तो थायलंडमध्ये कधी आला हे कुणालाच कळले नव्हते. त्याने थायलंडच्या सरहद्दीवर ठाण मांडून फ्रेंच इंडोचायनात उठाव घडवून आणला. बंड फसले. त्याने मग पुन्हा एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये मॉस्को गाठले. अनेक वेळा नावे बदलल्यामुळे आपले खरे नाव त्याचे त्यालाही स्मरत नव्हते, तिथे इतरांची काय कथा? लेनिनचे घराणे सांगणारा हा वनवासी पुरुष दहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी तान त्राओ येथे जन्मलेला मेळाव्याचा कर्ताकरविता होता. परंतु त्याच्या नावाने फारसे कुणी ओळखीतच नव्हते. या माणसाच्या अंगावर साधा पांढरा सुती शर्ट होता. कमरेला अर्धी खाकी पॅन्ट होती. लेनिनसारखी छोटी निमुळती दाढी हनुवटीवर रुळत होती. आत्मविश्वासाने त्याने मेळाव्याला सांगितले.
मित्रहो, हाच तो क्षण आहे. दोस्तांचे पाऊल इंडोचायनाला लागण्यापूर्वीच आपण जपान्यांना निशस्त्र करून सत्ता हाती घ्यायची आहे. आपल्याला दोस्तांशी आत्ताच लढायचे कारण नाही. उलट या भूमीचे मालक म्हणून आपण दोस्त सेनेचे तूर्त स्वागतच करू. सत्ता हिसकावण्यासाठी काढलेल्या आवाहनात त्याने म्हटले होते, देशवासी हो, आमची दास्य विमोचन समिती हेच या क्षणी व्हिएतनाम देशाचे काळजीवाहू सरकार आहे. आमच्या पाठीशी सर्वांनी राहा. आमच्या आज्ञा पाळा. अजून दीर्घ मुदतीचा कठीण लढा द्यावा लागणार आहे. जपान्यांचा पराभव झाल्याने आपण आयतेच स्वतंत्र झालो या भ्रमात कुणी राहू नका. बांधव हो, उठा. आपण आपल्या पराक्रमानेच मुक्त होऊ. जगात अनेक दलित लोक आपापल्या स्वातंत्र्यासाठी झुंज करीत आहे. आपण मागे राहून चालणार नाही. व्हिएतनामचे निशाण घेऊन आपण पुढे जात राहू. ह्या पत्रकाखाली सही होती न्युएंग ऐंग कोक. यापुढे कधीही या नावाने त्याने सही केली नाही, कारण तेरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीसला व्हिएतनामी क्रांतीचे नेतृत्व पत्करताच त्याने आपले अजरामर होणारे नाव जाहीर केले, हो ची मिन. या उठावाची हकीकत सांगण्यापूर्वी या माणसाचे थोडे पूर्वचरित्र आणि फ्रेंच इंडोचायनाची पूर्वपीठिका ठाऊक असणे आवश्यक आहे. अत्राम ते इंडोचायना. पंचवीस वर्षापूर्वी फ्रेंच इंडोचायना या नावाने ओळखला जाणारा हा भूप्रदेश पूर्वी अत्राम या नावाने ओळखला जात असे. अत्रामी जनतेवर चिनी संस्कृतीची संपूर्ण छाप होती आणि अत्राम राजा हा चीनच्या राजाचे मांडलिकत्व मान्य केल्याखेरीज गादीवर बसू शकत नसे. अशा या अत्राम देशात पंधराव्या शतकात फ्रेंच मिशनरी दाखल झाले. पाठोपाठ फ्रेंच व्यापारीही आले. एकीकडे धर्मप्रसाराबरोबर फ्रेंचांनी अत्रामच्या राजघराण्यात हस्तक्षेप सुरू केला. एकोणीसाव्या शतकात मध्यापर्यंत फ्रेंचांना अत्रामच्या राजकारणावर कब्जा करण्याची संधीच मिळाली नाही म्हणून म्हणा किंवा मिळूनही ती घेण्यास फारसे ते उत्सुक नव्हते म्हणून म्हणा, तोपर्यंत त्यांनी अत्रामच्या राजकारणात प्रत्यक्ष पदार्पण केले नाही. यावेळी अत्रामची राजधानी हुए ही होती. अत्रामचा राजा तू दक याच्या आमदानीत अठराशे एकावन्नच्या सुमारास फ्रेंचांच्या मनात पूर्वेकडे साम्राज्य निर्माण करण्याचे विचार डोकावू लागले. कारण आशियात आणि अतिपूर्वेकडे नवीन साम्राज्ये निर्माण करण्यात इंग्लंडबरोबर त्यांची चुरस आता सुरू झालेली होती. सम्राट तू दक याने फ्रेंचांवर दात धरला आणि फ्रेंच मिशनऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना पकडून त्यांचा निपात करण्यास त्याने सुरुवात केली. फ्रेंचांना निमित्त हवेच होते. व्हिएतनामच्या दक्षिण भागात त्यावेळी कोचिन चायना म्हणत असत. सायगाव ही त्या गावाची राजधानी होती. फ्रेंच मिशनरी व व्यापारी यांच्या संरक्षणाचे निमित्त करून फ्रेंचांनी अठराशे एकोणसाठमध्ये सायगाव कब्जात घेतले. मेकाँग नदीच्या काठाकाठाने चीनच्या नैऋत्य भागातून चीनमध्ये शिरकाव करण्याचेही फ्रेंचांच्या मनात होते. परंतु मेकाँग नदी ही नौकानयनासाठी योग्य नव्हती. त्यामुळे नाईलाजाने फ्रेंच हनोईकडे वळले. त्यांनी हनोई चा कब्जा केला आणि लाल नदी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नदीच्या मुखावर अंमल बसवला. अत्रामचा राजा घाबरून अखेर फ्रेंचांना शरण गेला आणि अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये फ्रेंचांनी त्या फ्रेंचांशी त्याने तह केला. अत्रामचे संरक्षण ही चिनी दरबारचीही जबाबदारी होती, परंतु फ्रेंचांविरुद्ध काहीही करण्याची ताकद पेकिंग राजवटीपाशी त्यावेळी नव्हती. याचा फायदा घेऊन फ्रेंचांनी हानोई व हैपोंग येथे आपली ठाणी वसवली. अठराशे ब्याऐंशीमध्ये फ्रेंचांनी टोंकिन घेतले आणि अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये कॅप्टन फौनिर हा फ्रेंच सेनानी व चिनी दरबारच्या वतीने ली हुंग चँग यांच्यात समझोता झाला. यानुसार टोकिन, अत्रान, कोचिन चायना हा सर्व भूभाग संपूर्णपणे फ्रेंचांच्या अंमलाखाली आला. या वर्षापासून व्हिएतनाम ही अक्षरे नकाशातून पुसली गेली. या सर्व भागाचा उल्लेख आता फ्रेंच इंडोचायना या नावाने होऊ लागला. फ्रेंचांनी राज्यकारभाराच्या सोयीसाठी व्हिएतनामचे तीन तुकडे पाडले. टोंकिन हा उत्तरेचा तुकडा, त्यांची राजधानी होनाई. अत्राम हा मधला तुकडा, त्याची राजधानी हुए आणि दक्षिणेचा प्रांत कोचिन चायना, त्याची राजधानी सायगाव. राज्यकारभाराच्या दृष्टीने कोचिन चायना या विभागाचे नागरिक हे संपूर्णपणे फ्रेंच कारभाराखालीच आणले गेले. टोंकिन व अत्राम या ठिकाणी मात्र नामधारी गुलामी राजवटी चालू राहिल्या तरी सत्ता फ्रेंचांचीच राहील असे त्या राजवटींनी मान्य केले. लाओस आणि कंबोडिया ही लगतची राष्ट्रे पाठोपाठच फ्रेंचांची आश्रित राष्ट्रे झाली. तिथे फ्रेंचांनी आपले रेसिडेंट नेमून आपला अंमल सुरू केला.
होची पूर्वपीठिका. अशा रीतीने व्हिएतनाम स्वातंत्र्याचा फ्रेंचांनी अठराशे पंच्याऐंशीपर्यंत संपूर्ण ग्रास केला. परवशतेच्या पाच वर्षे उलटल्यानंतर अठराशे नव्वदमध्ये हो ची मिन्हचा जन्म झाला. नानडान या प्रांतातील किमलिन या छोट्या खेड्यात एकोणीस मे अठराशे नव्वद या दिवशी हो जन्माला आला. निदान आज तरी त्याची हीच जन्मतारीख समजली जाते. त्याचे पाळण्यातले नाव होते नंग्युएन तात थान. निवेदनाच्या सोयीसाठी यापुढे मात्र त्याचा उल्लेख हो असाच केलेला बरा. दोन डोंगराच्या कुशीत किमलिन हे खेडे वसलेले आहे. गावातल्या वस्तीभोवती चौअंगांनी बांबूची दाट बेटे उभी होती. सर्वच व्हिएतनामी खेड्याची वस्ती अशी बांबूंच्या बेटांनी वेढलेली आढळते. किमलिनच्या भोवती भातशेते भरपूर होती आणि अधूनमधून मलबेरी, मका आणि ऊसाची शेते लावलेली असत. हो ज्या घरात वाढला ती एक लहानशी झोपडीच होती. कारण होचा बाप गरिबीतून वर आलेला शेतकरी होता. लहानपणी तो गुरे वळीत असे. ज्या शेतावर तो कामाला होता त्याच्या मालकाच्या मुलीशीच त्याचे लग्न झाले आणि लग्नात आनंद म्हणून त्याला एक शेतीचा तुकडा मिळाला होता. ये शेतात उभी असलेली झोपडीही सासऱ्यानेच त्याला दिली होती आणि याच झोपडीत हो धरून त्याची पहिली तीन मुले जन्माला आली होती. परंतु होचा बाप नग्युएन सिन हा सामान्य नव्हता. त्याने फावल्या वेळात चिनी साहित्याचा व्यासंग केला आणि सरी सरकारी परीक्षा देऊन शिक्षकाचा व्यवसाय करण्याचा सरकारी परवाना त्याने मिळवला. हुए येथे तो शिकण्यासाठी जाऊ लागला. त्याच्या सरस्वती उपासनेला यश येऊन एकोणीसशे पाचमध्ये हुए येथील राज्याच्या राजवाड्यात मँडारिन म्हणून त्याने नोकरी मिळवली. ही नोकरी त्याने पत्करली कारण त्याची बायको आणि धाकटी मुलगी या सुमारास निधन पावली होती. हुए येथील राजवाड्यात मँडारिन म्हणून वावरणे मात्र होच्या बापाला सुखाचं वाटेना, कारण यात लाचारी फार करावी लागते असा त्याला अनुभव आला. हुए येथील नोकरीवरून त्याची बिनखे या गावी सरकारी अंमलदार म्हणून बदली झाली. परंतु फ्रेंचांची नोकरी करणे त्याला रुचेना. त्याने कामात हेळसांड सुरू केली. शेवटी त्याला फ्रेंच अधिकारी यांनी नोकरीवरून काढून टाकले. यानंतर होचा बाप आज सायगाव तर उद्या नॉमपेन तर चार दिवसांनी अँगकॉर अशी भटकंती करीत राहिला. नाना प्रकारच्या नोकऱ्या करीत असे. अशी वीस वर्षे गरिबीत परंतु मुक्त अवस्थेत काढली. कोचीन चायनामधील एका पॅगोड्यात म्हणजेच देवस्थानात एकोणीसशे तीसमध्ये होचा बाप अखेर मरण पावला.
बहिणीची विस्मयकारक भेट. सुदैवाने नग्युएन सिनने घर सोडून भ्रमंती पत्करल्यानंतर हो, त्याची थोरली बहीण थान आणि भाऊ खिम ह्या सर्वांचा प्रतिपार करण्यास त्याचा चुलता पुढे आला. चुलत्याच्या शिकवणीने हो ही तिन्ही भावंडे राष्ट्रवादी विचाराने भारून गेली. थान हिने वैद्यकीय शिक्षण घेऊन व्हिन शहरात लष्करी विद्यालयात नोकरी पत्करली. व्हिएतनामी क्रांतिकारकांना फ्रेंचांविरुद्ध लढण्यासाठी या लष्करी विद्यालयातून शस्त्रास्त्रे चोरून आणण्यास तिने सुरुवात केली होती. तिचा हा उद्योग लवकरच अधिकाऱ्यांच्या नजरेस आला. प्रदीर्घ कारावासाची शिक्षा ठोठावताना न्यायाधीशांनी तिला म्हटले, इतर स्त्रिया मुलांना जन्म देण्यात आयुष्य घालवतात, पण तुला मात्र बंदुकीचे डोहाळे लागले. थाननी लग्न केले नाही. तिच्या तारुण्याचा मोहोर कारावासाच्या गजाआडच ओसरला. हो ची मिन्ह हा एकोणीसशे पंचेचाळीसच्या उठावानंतर हानोई येथील स्वतंत्र व्हिएतनामी सरकारचा अध्यक्ष झाला व त्याची छायाचित्रे वृत्तपत्रातून झळकली तेव्हा वृद्ध थानला आपल्या परागंदा भावाची पहिली बातमी कळली. एका टोपलीत थानने काही बदके घेतली, दोन डझन अंडी भरली आणि टोपली डोक्यावर घेऊन ती होनोईला दाखल झाली. होने तिला इतक्या वर्षांनी पाहिल्यामुळे तो अगदी भरून आला. स्वतंत्र व्हिएतनामच्या अध्यक्षाचा काही दिवस पाहुणचार घेऊन ती परत आपल्या घरी परतली आणि एकोणीसशे चौ चोपन्नमध्ये ती मरण पावली. होचा भाऊ खिम हा देखील चळवळ्या देशभक्त होता. नगेयान या गावात तो राहत असे. भोवतालच्या जनतेचे विलक्षण दारिद्र्य पाहून त्याने फ्रेंच गव्हर्नर जनरलला संतापून पत्र लिहिले. परंतु पिण्याच्या व्यसनामुळे त्याच्या हातून फारसे काही घडू शकले नाही. शिक्षक म्हणून त्यांनी आपले आयुष्य घालवले. एकोणीसशे पन्नासमध्ये तो मरण पावल्याची बातमी होला कळली तेव्हा त्याने गावकऱ्यांना पत्राने कळवले, माझ्यापुढे अनंत कामे सतत वाढून ठेवलेली असल्यामुळे मी माझ्या भावासाठी त्याच्या आजारपणातही काही करू शकलो नाही आणि त्याच्या अंत्यसंस्काराला मी येऊ शकत नाही. मी त्याबद्दल अतिशय दिलगीर आहे. देशाचे काम मोठे मानून मी माझ्या कौटुंबिक कर्तव्याला जागू शकत नाही. याबद्दल आपण मला क्षमा करा. ची मिन. नावापुरती शाळा. होचे बालपण खेड्यातील हूड पोरांसारखेच गेले. तळ्याच्या काठी मासे धरावीत, शाळेला दांडी मारून कधी बापाबरोबर हुए शहरात रमावे. जमेल तेवढी शाळा करावी. त्याला दहावे वर्ष लागले आणि त्याची आई वारली. व्हिएतनामी पोरांप्रमाणे त्याचे केस डोक्यावर बांधलेले असत. हुए आणि विन यांना जोडणारा रस्ता खोदण्याचे काम त्यावेळी फ्रेंचांनी सुरू केले आणि यासाठी वेठमजूर लावले. अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून कामगार पळून जात, आसपासच्या कुटुंबात लपून राहत. हा सर्व प्रकार होने लहानपणीच फार जवळून पाहिला.
देशात लहानसहान स्वातंत्र्यप्रयत्न होत होते, बंडे होत होती, फसत होती. प्रत्येक फसलेल्या प्रयत्नामागे फ्रेंचांची दडपशाही वाढत होती. होच्या बापाची इच्छा मुलांनी फ्रेंच शिकून मोठं व्हावं. पंधराव्या वर्षी हो कोक येथील शाळेत दाखल झाला. या ठिकाणी व्हिएतनाम व फ्रेंच अशा दोन्ही भाषा शिकवल्या जात होत्या. या शाळेचा मुख्याध्यापक फ्रेंचांच्या परराष्ट्र खात्यातून नोकरी सोडलेला देशभक्त शिक्षक होता. क्रांतिकारकांशी त्याचे संबंध होते. चार वर्षे होने शिक्षणाच्या नादात घालवली. काही ज्ञान जमा झाले होते. काही परीक्षा तो पास झाला, काही नापास झाला. अखेर शाळेला कंटाळला, शिक्षणाला रामराम ठोकला आणि घर सोडून तो फान थिएट या बंदरगावाकडे निघून आला. या गावची ख्याती होती ती मसाल्याचे गाव म्हणून. न्यूयॉर्क मॉम नावाने ओळखला जाणारा जो मसाला व्हिएतनामी लोक मुबलक वापरीत असत तो या ठिकाणी तयार होत असे आणि या बंदरगावात मसाल्याच्या कारखाना कारखानदारांनी एक शाळा चालवली होती. या शाळेत व्हिएतनामी व फ्रेंच भाषा शिकवण्याचे काम होला मिळाले. जानेवारी एकोणीसशे अकरा ते सप्टेंबर एकोणीसशे अकरा या काळात शिकवण्याचे काम होने केले. सप्टेंबर एकोणीसशे अकरामध्ये हो फान थिएट येथून अदृश्य झाला. होने सायगाव गाठले होते. नौकानयनाचे शिक्षण देणारी जी संस्था सायगावला होती त्या संस्थेत हो चिन मिनने आपले नाव दाखल केले. एकवीस वर्षाच्या या तरुणाला देशाबाहेरचे जग पाहायचे होते. फ्रेंचांच्या जोखंडाखाली राहण्याचा त्याला उबग आलेला होता. हायपॉंग मार्सेल मार्गावर वाहतूक करणाऱ्या एका फ्रेंच बोटीवर होने नोकरी पत्करली. बोटीवर त्याने आपले नाव नोंदवले ते बा असे होते. साता समुद्रावर. साता समुद्रावर खेपा करणाऱ्या या फ्रेंच बोटीच्या अधिकाऱ्यांनी हा बो कोण याची फारशी फारशी चौकशी केली नाही. बोटीच्या भटरखान्यात काम करायला आलेला एक नवा चुणचुणीत पोरगा एवढीच त्याची ओळख प्रवाशांनाही पुरेशी होती. बोटीवर फ्रेंच प्रवाशांचा भरणाच असे. रजेवर सुटलेले किंवा पुन्हा मायदेशी परतणारे श्रीमंत फ्रेंच सनदी नोकर हे आपल्या सर्व लमाजम्यासह या बोटीने जाता येता प्रवास करीत असत. आफ्रिकेची बंदरे करीत बोट भूमध्य समुद्रातून ओरान, डाकार, पोर्ट सईद, अलेक्झांड्रियावरून मार्सेल्सला पोचत असे. मग पुन्हा मार्सेल्स ते हैपॉंग. मार्सेल्सला तो प्रथम गेला तेव्हा त्याच्या ध्यानात आलं की फ्रान्स देशातले फ्रेंच नागरिक आणि फ्रेंच वसाहतीत अधिकारी म्हणून येणारे फ्रेंच यांच्या मनोभूमिकेत जमीन आसमानचे फरक आहे. मार्सेलला त्याला सर्वच जण आदराने म म्हणत असत.
फ्रेंच भाषेत हे आदरवाचक संबोधन आहे. व्हिएतनाममध्ये आपल्या देशबांधवांचे आर्थिक शोषण करणारे, त्यांना साधी माणुसकी नाकारणारे उर्मट फ्रेंच हे खरोखरच फ्रान्स देशातून येतात की नाही असा संशय मनात यावा इतके हे अंतर डोळ्यात भरणारे होते. माणसे मुळात चांगली असतात, परंतु त्यांच्या हाती सत्ता आली, सहजी पैसा आला की ही माणुसकी हरवून बसतात. व्हिएतनाममध्ये आपल्याला भेटणारे फ्रेंच वसाहतवादी हे दुसऱ्या कारची माणसे आहेत. त्यांच्या वागण्यावरून सर्व फ्रेंच माणसांचा द्वेष करणे योग्य होणार नाही, हा विचार होच्या मनात यामुळे दृढ झाला. इंग्लंडच्या इंग्लंडला गांधीजी गेले तेव्हा नेमका असाच परिणाम त्यांच्या मनावर झाल्याचे नमूद आहे. आपल्या आत्मवृत्तात गांधीजींनी लिहिले आहे, कोणत्याही सभेला गेलो की गॉड सेव्ह the king गायले जायचे. मला वाटले मीही ते म्हटले पाहिजे. ब्रिटिश राजवटीत मला त्यावेळी दोष दिसत होता. तो एकंदरीत ती राजवट मला चांगली वाटे. ब्रिटिशांचे धोरण हे प्रजेला हितकारक आहे असे मला त्यावेळीही वाटत असे. गांधीजी आणि हो ची मिन यांच्या विचारधारेत बरेच साम्य आढळले. अशा प्रसंगाप्रसंगाने ते ध्यानात येत जाईल. कट शिजवण्यापूर्वी. फ्रेंच बोटीवरच्या भटारखान्यातील चाकरी होने दोन वर्षे केली. या काळात त्याला विराट जगाचे पुष्कळ दर्शन घडले, विचार प्रगल्भ झाले. या समुद्रसपाटीत बोस्टन, न्यूयॉर्क या अमेरिकन शहरांनाही भेटी देण्याची संधी होला मिळाली. इतक्यात एकोणीसशे चौदाचे महायुद्ध सुरू झाले आणि होने ल हाव्र बंदरात फ्रेंच बोटीला रामराम ठोकला. सुरू झालेले युद्ध भडकत जाणार होते. कदाचित फ्रान्सवर मरणसंकट संकट कोसळण्याची शक्यता होती आणि असे झाले तर? व्हिएतनामी जनतेच्या गळ्याभोवतालचा परवशतेचा पाश खिळखिळा होण्याची सुवर्णसंधी येणार होती. कट शिजवण्याचा क्षण समोर असताना फ्रेंच बोटीवर भटारखान्यात भाज्या उकडण्याच्या उद्योगात गुंतून पडायला होचे क्रांतिकारक मन तयार होत नव्हते. उर्वरित पुढील भागात. अभिवाचन करत आहेत सौ स्वाती विवेक कुंभार.